श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आम्ही आज आमच्या चॅनेलवर तुमच्यासाठी स्वामी समर्थ या शब्दाचा आध्यात्मिक, विस्तारित, सखोल व गूढ अर्थ घेऊन आलो आहोत. स्वामी हे नाम घेताच मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. स्वामी समर्थ हे केवळ एक नाव नाही, तर साक्षात दिव्यता, पूर्ण ब्रह्म, अद्वैताचे सजीव स्वरूप आणि भक्ताच्या हृदयातील परमविश्वासाचे रूप आहे. स्वामी आत्मसाक्षात्कारी आणि विश्वाचा अधिपती. स्वामी या शब्दात परमतत्व, आत्मसाक्षात्कार आणि विश्वासत्ता यांचे मिश्रण आहे. श्री स्वामी समर्थ हे स्वअधीन, जे स्वतःवर पूर्ण प्रभुत्व ठेवतात, शरीर, मन, अहंकार, वासना यांच्यावर विजय प्राप्त केलेला, स्वतंत्र, कोणत्याही बाह्य बंधनांना न जुमानणारे. ते कोणाचे शिष्य नव्हते, कोणत्याही पंथाचे गुलाम नव्हते, तेच स्वतःचेच सर्वस्व होते. स्वप्रकाशक, ज्यांनी आत्मस्वरूप अनुभवलं आहे आणि इतरांनाही त्या प्रकाशात नेण्याची शक्ती आहे. आध्यात्मिक गूढतेत स्वामी म्हणजेच परब्रह्माचं सजीव स्वरूप, जे सद्गुणात राहून निर्गुण असतं आणि निर्गुणात असूनही भक्तांसाठी सगुण होऊन प्रकटतं. समर्थ म्हणजे सर्व समर्थ, पूर्ण सामर्थ्याचा अधिष्ठान. या शब्दाचा अर्थ म्हणजेच सर्व शक्तिमान, ज्यांच्या इच्छेविना पानही हलत नाही. सृष्टीची गती, कर्मांचे फल, जीवांचे जन्ममरण सर्व त्यांच्या अधीन. संकल्पसिद्ध, ज्यांच्या मनात जो संकल्प झाला तो क्षणात सत्यात उतरतो. अपरिमित कृपा, भक्तांसाठी सर्व अशक्य गोष्टी शक्य करणारे समर्थ. योग, तप, भक्ती, ज्ञान यांचे एकत्रित मूर्तरूप. तात्विक विश्लेषण. सम, सर्वत्र सम असणारे, सर्वांमध्ये एकसरता असलेले. अर्थ, उद्देश, तात्पर्य किंवा सार्थकता. अशा प्रकारे समर्थ म्हणजेच सर्व गोष्टींचे सार्थक करणारे, सर्वात श्रेष्ठ असलेले. स्वामी समर्थ हे नाव म्हणजेच ब्रह्माचा संपूर्ण आविष्कार. जेव्हा आपण स्वामी समर्थ हे नाव उच्चारतो तेव्हा तो एक नाममंत्र होतो. यातून जे अर्थ सुचतात ते म्हणजे अद्वैत ब्रह्मरूप स्वरूप. स्वामी समर्थ हे नाव सांगतं की हा कोणी संन्यासी, योगी किंवा साधू नाही, हे पूर्ण ब्रह्म आहे, ज्याने माया पार केली आहे आणि भक्तांसाठी ती माया खेळासारखी वापरतो. भक्तवत्सलेचं मूर्त रूप. जगाच्या दृष्टीने कोणी कितीही तुच्छ असो, स्वामी समर्थ भक्ताच्या हृदयातील भाव पाहून त्याला उचलून घेतात, म्हणून ते समर्थ आहेत. संपूर्ण आत्मविश्वरूप आणि भक्तांसाठी कृपावंत. स्वामी समर्थ हे नाव मनात उच्चारलं तरी म्हणणाऱ्याच्या मनावर, जीवावर, प्रारब्धावर प्रभाव पडतो, कारण ते नावातच समर्थ आहे. श्री स्वामी समर्थांनी स्वतः दिलेले संकेत.
आम्ही कुणाचे शिष्य नाही आणि आमचे कोणी गुरु नाही. आम्ही स्वाधीन आहोत, म्हणून आम्हाला स्वामी म्हणतात. ही वाक्य त्यांच्या पूर्ण ब्रह्मत्वाची आणि सामर्थ्याची साक्ष देतात. त्यांचा जन्म, वय, प्रारंभ, अंत सर्वच गूढ आहे, कारण ते वेळ, देह, इतिहास, धर्म यांच्या पलीकडचे आहेत. स्वामी समर्थ या नामाचा प्रभाव, नामजपाचा अनुभव. स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की अंतर्मनात शांतता, हृदयात श्रद्धा आणि आत्म्यात धैर्य निर्माण होतं. हा शब्द ध्वनीच्या स्वरूपातही ईश्वरी शक्तीचा झोत आहे. भक्तांसाठी गूढ शक्ती. संकटात स्वामी समर्थ म्हटलं की दृढता मिळते, रोगात म्हटलं तर ऊर्जा निर्माण होते, अज्ञानात म्हटलं तर प्रकाश मिळतो, मोहात म्हटलं तर वैराग्य जागतं. या सर्वाचा निष्कर्ष इतकाच, स्वामी समर्थ हे नाव म्हणजेच पूर्ण ब्रह्मांचं सजीव स्वरूप, भक्तांसाठी कृपामूर्ती आणि रक्षक, ज्यांचं सामर्थ्य अवर्णनीय आहे, असीम आणि अनुभूतीचेच जागण्यासारखंच आहे. ज्यांना शब्दात बांधणं अशक्य आहे, पण त्यांच्या नावात विश्व सामावलेलं आहे. स्वामी नाम घेता घेता होते अंतकरण शुद्ध, नकळत येती कृपाचिन्हे, लाभे आत्मप्रबुद्ध. या ओवीचा अर्थ असा की स्वामींचं नाम जपता जपता मनाचं शुद्धीकरण होऊ लागतं. त्या नामात अशी काही गूढ शक्ती आहे की भक्त स्वतः जाणतही नाही आणि कृपा व्हायला लागते. ज्या क्षणी नामात एकरूपता येते, त्या क्षणी आत्मप्रकाश, आत्मविश्वास आणि परमसाक्षरताचं द्वार उघडतं. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.